नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 6वी विषय बालभारतीमधील पहिले देशभक्तीपर समूहगीत आहे बलसागर भारत हो, हे अतिशय सुंदर अशा चालीवरती म्हणणार आहोत. हे समूहगीत आपल्या मातृभूमीची सदैव थोरवी, गोडी, आपुलकी जपणारे आपल्या मातृभूमीला लाभलेले थोर कवी श्री साने गुरुजी यांचे आहे. ते या कवितेत म्हणतात, पराक्रम, ऐक्य, सेवा, त्याग आणि देशभक्ती यांच्यामधून आपला भारत देश अधिक शक्तिशाली व्हावा ही अशी अपेक्षा ते व्यक्त करतात. आणि ते काय म्हणतात ते चला पाहूयात. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो. हे कंकण करी बांधियले, जनसेवे जीवन दिधले. राष्ट्रार्थ प्राण हे उरले, मी सिद्ध मरायाला हो, मी सिद्ध मरायाला हो. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, विश्वात शोभुनी राहो. वैभवी देश चढवीन, सर्वस्व त्यास अर्पीन. हा तिमिर घोर संहारीन, या बंधू सहायाला हो, या बंधू सहायाला हो. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, विश्वात शोभुनी राहो. हातात हात घेऊन, हृदयास हृदय जोडून, ऐक्याचा मंत्र जपून, या कार्य करायाला हो, या कार्य करायाला हो. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, विश्वात शोभुनी राहो. करी दिव्य पताका घेऊ, प्रिय भारत गीते गाऊ. विश्वात पराक्रम दाऊ, ही my निज पदाला हो, ही my निज पदाला हो.
बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, विश्वात शोभुनी राहो. या उठा करू हो शर्थ, संपादु दिव्य पुरुषार्थ. हे जीवन ना तरी व्यर्थ, भाग्य सूर्य तळपत राहो, भाग्य सूर्य तळपत राहो. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, विश्वात शोभुनी राहो. ही माय थोर होईल, वैभवे दिव्य शोभेल, जगतास शांती देईल. तो सोन्याचा दिन येवो, तो सोन्याचा दिन येवो. बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, विश्वात शोभुनी राहो, विश्वात शोभुनी राहो. धन्यवाद.